विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीकडून संविधान दिवस उत्साहात साजरा. 26 नोव्हेंबर भारतीय संविधान दिनाच्या निमित्ताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती स्मारक येथे मध्यवर्ती समितीकडून विनम्र अभिवादन करण्यात आले. तसेच याप्रसंगी संविधान उद्देशिकेचे सामूहिक वाचन करण्यात आले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष सनी म्हस्ते, आनंदजी आढाव, ॲडव्होकेट गौतम आहिरे, संतोष शिंदे, राजू जाधव, सिद्धार्थ मगरे, नितीन झालटे, आनंद जोगदंड, नंटी महिरे, गौरव पवार, राजेश पटाईत, विष्णू शेजवळ, अरविंद धिवरे, किरण भदाने, कुणाल पिंपळे, कीर्तिताई बाविस्कर, सुशील उशिरे, मिलिंद आहिरे, अनिकांत आहिरे, नितीन जाधव, विजय पगारे, राकेश शिंदे, सोनू जगताप, हर्षल यशोद, अक्षय पवार, कुमार मुनवर तसेच सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धार्मिक, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा,
लोकशाही गणराज्य घडवण्याचा
व त्याच्या सर्व नागरिकास,
व त्याच्या सर्व नागरिकास
सामाजिक, आर्थिक,
सामाजिक, आर्थिक
व राजनैतिक न्याय,
व राजनैतिक न्याय,
विचार, अभिव्यक्ती,
विचार, अभिव्यक्ती,
विश्वास, श्रद्धा,
विश्वास, श्रद्धा
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
व उपासना यांचे स्वातंत्र्य,
दर्जाची व संधीची समानता,
दर्जाची व संधीची समानता
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा,
निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा
आणि त्या सर्वांमध्ये,
आणि त्या सर्वांमध्ये
व्यक्तीची प्रतिष्ठा,
व्यक्तीची प्रतिष्ठा
व राष्ट्राची एकता,
व राष्ट्राची एकता
आणि एकात्मता,
आणि एकात्मता
याचे आश्वासन देणारी बंधुता,
याचे आश्वासन देणारी बंधुता
प्रवर्धित करण्याचा.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.